नमस्कार, PRAJA TIMES मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज वार गुरुवार दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण सर्वप्रथम उन्हाळी कांद्याची आवक पाहणार आहोत. तर आवक आज सात हजार एकशे एकोणसत्तर गोणी राहिली. तर उन्हाळी कांदा प्रति क्विंटल कसा विकला ते पाहणार आहोत. तर सुपर गोळा माल हा रुपये एक हजार आठशे एक्कावन्न ते रुपये एक हजार नऊशे इतक्या बाजारभावाने सुपर गोळा माल विकला गेला. तर एक नंबर कांदा रुपये एक हजार चारशे ते रुपये एक हजार आठशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर दोन नंबर कांदा हा रुपये नऊशे ते रुपये एक हजार तीनशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर तीन नंबर कांदा रुपये सहाशे ते रुपये आठशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर चार नंबर कांदा हा तीनशे ते रुपये पाचशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर लाल कांद्याची आवक किती राहिली व प्रति क्विंटलला काय बाजारभाव मिळाला ते आपण पाहणार आहोत. तर आज तीन हजार त्र्याहत्तर इतकी गोणी लाल कांद्याची आवक राहिली. तर प्रति क्विंटलला एक नंबर कांद्याला एक हजार तीनशे ते रुपये एक हजार पाचशे अकरा इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर कांद्याला रुपये आठशे ते रुपये बाराशे इतका बाजारभाव मिळाला. तर तीन नंबर कांदा रुपये तीनशे ते रुपये सातशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर आपण डाळिंबाची आवक किती राहिली व डाळिंबाला प्रति किलोला काय बाजारभाव मिळाला ते आता आपण पाहणार आहोत. तर आज डाळिंबाची आवक सत्तावीस कॅरेट इतकी राहिली. तर एक नंबर डाळिंब हा सत्तर रुपये ते पंच्याऐंशी रुपये प्रति किलोने विकला गेला. तर दोन नंबर डाळिंब रुपये पस्तीस ते रुपये पंचावन्न रुपये प्रति किलोने विकला गेला. तर तीन नंबर डाळिंब रुपये वीस ते रुपये तीस इतक्या प्रति किलोने विकला गेला. त्याचबरोबर आपण सीताफळाची आवक किती राहिली व काय बाजारभाव मिळाला ते पाहणार आहोत. तर आवक एकशे छत्तीस कॅरेट इतकी आवक सीताफळाची राहिली व प्रति किलोला रुपये पंधरा ते रुपये पस्तीस इतका बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आपण टोमॅटोची आवक आणि टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आवक पाहा पाहणार आहोत. तर आज एक हजार कॅरेट इतकी आवक राहिली व पर प्रति कॅरेट एक नंबर माल सहाशे ते रुपये सातशे इतक्या बाजारभावाने विकला. तर दोन नंबर टोमॅटो हे चारशे ते रुपये पाचशे कॅरेटने विकला गेला. तर तीन नंबर माल हा दोनशे ते रुपये तीनशे कॅरेटने विकला गेला.
त्याचबरोबर आज आपण पेरूची आवक आणि प्रति किलोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज पेरू रुपये पाच रुपये ते रुपये आठ रुपये इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर आपण आज कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत आणि आवकही पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आवक पाहणार आहोत. तर आवक आज एकशे पन्नास क्विंटल इतकी राहिली. कमीत कमी बाजारभाव सहा हजार इतका मिळाला, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार आठशे इतका मिळाला, तर सरासरीमध्ये सहा हजार चारशे इतका बाजारभाव मिळाला. तर हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे बाजारभाव होते, म्हणजेच बारा अकरा दोन हजार पंचवीस, बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.